हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात तीस तारखेला राज्यात पाऊस पडणार आहे. सगळ्यात जास्त पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि त्याच्यानंतर जळगाव, संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्राकडे तसेच कोकणपट्टीकडे हा पाऊस जास्त असणार आहे. पाऊस राज्यामध्ये चार जून नंतर, चार जुलै नंतर पुन्हा चांगला सक्रिय होणार आहे, म्हणून हा देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. जवळपास म्हणजे सांगायचं झालं तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा तसेच परभणी, जळगाव, जालना, बीड, नगर नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर कोकणपट्टी ह्या भागामध्ये जवळपास सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जूनचा पाऊस चांगला पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उर्वरित राज्यात देखील पाऊस पडणार आहे, म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात देखील पडणार आहे, पण थोडाफार कमी पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये सांगायचं झालं तर सत्तावीस अठ्ठावीस जूनचा पाऊस राज्यात ठिकठिकाणी जोराचा पडणार आहे, वडे नाले वाहणारा पडणार आहे, पण भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकदम असा पाऊस बंद होणार नाही, राज्यात पाऊस चालूच राहणार आहे. म्हणजे जवळपास हे पावसाचं सत्र चालूच राहणार आहे. फक्त काय होणार आहे, आज इकडल्या भागात पडेल तर उद्या दुसऱ्या भागात, आज म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात तर उद्या दक्षिण महाराष्ट्रात.
शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांच्या शेतामध्ये एक ईदभर ओल आहे तुम्ही पेरणी करायला काही हरकत नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.